सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी पहिले पेत्र याचा चौथा अध्याय बारा आणि तेरा वचन आपण या ठिकाणी वाचूया. प्रिय बंधूंनो, तुमच्या परीक्षणासाठी जे तीव्र संकट तुम्हावर आले आहे त्यावरून आपणास काही अपूर्व झाले असे वाटून त्याचे नवल मानू नका. ज्यापेक्षा तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात त्यापेक्षा आनंद करा, म्हणजे त्याचे गौरव प्रगट होण्याच्या वेळेसही तुम्ही उल्हासाने आनंद कराल. या ठिकाणी पेत्र सांगत आहे की माझ्या बंधूंनो, तुमच्यावरती परीक्षा आलेल्या असतील, संकट आला असेल, तर अशा वेळेस तुम्ही नवल वाटू नका, कारण येशू ख्रिस्ताला देखील या जगामध्ये जगत असताना देखील त्यानं आमच्यासाठी दुःख भोगलेलं आहे आणि त्यानं सर्व काही दुःख आमच्यासाठी सहन केलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आपल्यावरती विश्वासणाऱ्या लोकांच्यावरती ज्यावेळेला तीव्र संकट येतं आणि त्या तीव्र संकटामधून, त्या दुःखामधून आपण जातो, त्यावेळेला आम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी होतो. आणि म्हणून पेत्र म्हणतो की तुम्ही आनंद करा, दुःखामध्ये देखील तुम्ही काय करा, आनंद करा, तुम्ही देवाचं गौरव करा. आणि ज्या वेळेला येशू ख्रिस्त प्रगट होणार आहे त्यावेळेला तुम्ही देवामध्ये उल्हास व आनंद करा. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अनेक तीव्र संकटे येतील, परंतु त्या संकटामध्ये आपण विश्वासामध्ये टिकून राहिलं पाहिजे. आणि ज्यावेळेला आपण टिकून राहतो त्याच वेळेला आपण ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी होतो. आणि ज्या वेळेला येशू ख्रिस्त येईल त्यावेळेला आम्ही उल्हासाने आनंद करेन. तो प्रगट होणार आहे आणि म्हणून तो प्रगट होण्या होईपर्यंत आपण विश्वासामध्ये टिकून राहण्याची गरज आहे. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुला प्रार्थना करतो, विनंती करतो की आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव, त्यांची तू काळजी घे, त्यांच्या संगती प्रभू तू राहा, आरोग्यानं भर, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर.
त्यांना प्रभू तुझा चांगला अनुभव येऊ दे. त्यांच्या सर्व समस्येचं उत्तर तू त्यांना दे आणि बापा त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि सर्वांना तू सुखी, समाधानी व आनंदी ठेव आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. येशूच्या नावात मागतो, म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.